शेरीभाग आमणापूर येथे चोरीच्या उद्देशाने हत्यारबंद फिरणाऱ्या बारा जणांच्या टोळीतील नदीत उडी घेणाऱ्यांपैकी दोघांना पकडण्यात आमणापूर धनगाव ग्रामस्थांना यश आले. या दोघांना भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पलूस तालुक्यातील शेरीभाग आमणापूर येथे आज सकाळी साडेदहाच्या दरम्यान बारा जण संशयित फिरताना दिसले. त्यांना शेरीभाग येथील जागरूक तरुणांनी हटकलं असता गाडीचा घोटाळा झालाय, जुळवाडीला निघाल्याचं सांगितलं. तिथून निसटून पुढे काही भवानी टेक धनगावच्या हद्दीत शिवारात शिरले. तोपर्यंत स्थानिक तरुणांना संशय आल्याने लोकांची जमवाजमव झाली. जमावाने शेताकडे धाव घेतल्यानंतर काहींनी शेताकडे पळ काढला तर तिघांनी वाहत्या कृष्णा नदीच्या पाण्यात उड्या मारल्या. त्यावेळी त्यांची बॅग नागरिकांच्या हाती लागली. त्यामध्ये हत्यारे, कटावणे, पडकी कपडे, डोळ्यांसाठी होल असणाऱ्या कानटोप्या अशा वस्तूवरून हे चोरच असल्याचं नागरिकांना लक्षात आलं. काही तरुण तोपर्यंत मोटारसायकलवरून नदी पलीकडे पोहोचले. भिलवडी पोलिसांनी नागरिकांनी प्रा पाचारण केलं. दोन चोर पाण्यातून वर येतात. तरुणांची चोरांबरोबर जोरदार झटापट झाली. मात्र तरुणांनी दोघांना शिताफीने पकडून भिलवडी पोलिसांच्या ताब्यात दिलं. पलूस पोलिसांनी शेरीभाग येथे धाव घेत चौकशी सुरू केली आहे. तेवीस जुलैला मध्यरात्री दोनच्या सुमारास शेरीभाग आमणापूर येथील अंकुश पाटील यांच्या घरातील तब्बल सतरा तोळे दागिन्यांवर चोरांनी दरोडा टाकला होता. तसेच अनुगडेवाडीतही घरफोडी केली होती. तेव्हापासून सगळीकडे तरुणांनी गस्त घालायला सुरुवात केली. आज दोन चोरांना पकडले गेल्याने गेले तीन चार आठवडे गस्त घालणाऱ्या तरुणांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Palus.